Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
संत रोहिदास महाराज यांच्या सहाशे सत्तेचाळीसव्या जयंतीनिमित्त विविध स्तुत्य उपक्रम संपन्न. जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व महिलांना ब्लँकेट वाटप. सालाबादप्रमाणे याही वर्षी जी के मागासवर्गीय संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीने संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या सहाशे सत्तेचाळीसव्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, निराधार महिलांना थंडीत मायेची म्हणून ब्लँकेट वाटप, तसेच श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना व इतर शासकीय योजनेतील लाभार्थ्यांना जी के मागासवर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी शासन दरबारी योग्य तो पाठपुरावा करून लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिल्याचे मंजूर आदेशपत्र वाटप करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे महिला प्रदेश सरचिटणीस सुवर्णाताई झाडे खेलबुडे, मीनाताई भाकरे, माताजी रेणुका, गीता हुंडारे, छाया पवार, विमल पवार, राधिका पवार, सुनील बडवणे, पौर्णिमा गायकवाड, छाया बाबर, पद्मिनी वाघमोडे, विद्या सलगर, उमा जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित प्रमुख पाहुण्याच्या हस्ते दीप प्रज्वलन करून तसेच संत रोहिदास महाराजाच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. समाजातील वंचित पीडित घटकातील निराधार महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. विशेषतः महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमादरम्यान उपस्थित महिला वर्गासाठी मनोरंजन म्हणून हिंदी हिंदी मराठी चित्रपटातील सदाबहार गाणी सदाबहार स्टुडिओचे सर्वेसर्वा गायक नागेश कणकी, गायिका अंजली कणकी, आकाश कणकी, सिद्धार्थ भडकुंबे आदी कलावंतांनी गाणे सादर करून उपस्थितांची मने जिंकली. जी के मागासवर्गीय संस्थेच्या वतीने उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन जी के मागासवर्गीय संस्थेचे अध्यक्ष संतोष गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना प्रमुख पाहुण्यांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक करत संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळेस जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्थेचे उत्सव समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर पवार, कार्याध्यक्ष राम हुंडारे, विष्णू कांबळे, महेश उंबरगीकर आदीसह जी के मागासवर्गीय संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले तर आभार संतोष गायकवाड यांनी मानले.
आज शिरोमणी संत रोहिदास महाराज यांच्या जयंती निमित्त सर्व भारतीयांना आणि माझ्या समस्त चर्मकार बांधवांना मी संत रोहिदास जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मन चंगा तो कटोती में गंगा. आज सर्वप्रथम जी के मागा संस्थेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सात वर्षापूर्वी एक छोटंसं संस्थेचं एक रोप लावलं होतं, बीज अंकुर पेरला होता. त्याचा आज सातव्या वर्षात एवढं मोठं पदार्पण झालेलं आहे की हे आपलं सर्वांच्या सहकार्यानं आणि आपल्या प्रेमानं हे आज मी इथपर्यंत येऊन आज पोचलेलं आहे. खरं तर मला वेळोवेळी माझे मित्र परिवार, आमचा समस्त गायकवाड परिवार, माझ्या संस्थेचे पदाधिकारी यांनी वेळोवेळी मला मदत करून आर्थिक ध्येय देऊन मला पुढं पाठवण्याचा प्रयत्न केला आहे. आज संस्थेच्या वतीनं सात रस्ता या ठिकाणी आम्ही सातवा संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करतोय. खरंच आमचा आम्हाला असं वाटतंय की हा आज एक सण भारत देशामध्ये साजरा होत आहे संत रोहिदास महाराजांचा. हे सर्व जे आम्ही घडवितो ते माझ्या मागे जे काय शक्ती आहे श्री आई यल्लमा देवी यांची शक्ती असून त्यांच्या प्रयत्नातून मी आज इथपर्यंत पोहोचलेला आहे आणि पुढेही पोहोचत राहू. आज दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम झालेला आहे. आमचे ओमसाई प्रतिष्ठानचे आमचे बंधू शिवराज दादा गायकवाड यांच्या हस्ते आणि सरकारी वकील गिरीशजी सरोदे साहेब हे उपस्थित होते. आमचे ॲडव्होकेट दिग्विजय शिंदे त्यांचे सरकारी मित्र, परत आमचे जयंतीचे उत्सव समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पवार, कार्याध्यक्ष राम उंदारे, विष्णू कांबळे, महेश उंबरगीकर हा सर्व मित्र परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा उत्सव साजरा केलेला आहे. उद्याही.